जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत गट्टेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चेंडूसुद्धा मैदानामध्ये आला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे चेंडूचं?
चांगलं नियोजन आहे सिकंदर एक्क्याऐंशी.
सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी म्हणजे दोघं पण एकाच अंगवळणीची आहेत. हां, दोघं पण दिसायला सारखीच आहेत, दोघं आज एकत्र पाळणार आहेत. चला, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. पण आले जय गणेश केसरी मैदानात या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत ताटील ड्रायव्हर. नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
चेंडू.
चेंडू आलाय बघा मित्रांनो आज. आणि दादा, चिक्याचं कसं काय, तब्येत कशी आहे चिक्याची?
तब्येत आहे चांगलं आहे, नाही काय.
बरं बरं, डॉक्टरांनी काय सांगितलं आहे?
म्हणजे एक आठ दहा दिवस आराम द्या.
हां हां, अजून किती दिवस आराम असेल चिक्या?
आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस असेल. कधी दिसेल कुठल्या मैदानात काय?
काढू का ते मैदानात.
बरं, चला, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा दादा. मित्रांनो, मानघर पारगाव शिरवळकरांचं वादळसुद्धा मैदानामध्ये दाखल झाले. दादा नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे वादळचं?
शेटणी गेली.
चटणी केलं. किती दिवसांनी आता आला वा- वादळ गॅपने?
सहा दिवसात.
सहा दिवसात नाही आज आलाय. बरं बरं, पहिली जोडी पळाली का नवीन नवीन पहिली पळालेली.
पाळी पहिली पाळलेली.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
विनोद राठोड.
अं, गाव कुठलं?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर आलेत बघा. एल पी पण आलाय. आज कसं नियोजन आहे दादा? कुणासोबत दिसेल पळताना? सोन्या. मित्रांनो, मांगडेवाडीचा सोन्या आहे, त्याच्याबरोबर आपल्याला एल पी पळताना दिसणार आहे. दादा, त्या दिवशी सोन्या आणि एल पी मोरगावच्या मैदानात राहिली होती ना फायनलला? मित्रांनो, तीच जोडी पुन्हा एकदा पळणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, नाव काय तुझं?
साहिल.
साहिल. आणि गाव कुठलं?
छत्रपती संभाजी.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर. आणि आपण पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक संतोष शेठ तोडकर यांचा साईसुद्धा मैदानामध्ये आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे साईचं?
आज काय सम्राटमध्ये पडणार.
सम्राट बरोबर पळणार आहे. मित्रांनो, सम्राट आणि अं, साई पळताना दिसणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
कुमार वानवाशी टेंभुर्णी.
टेंभुर्णी. आणि आज कोणा घेऊन आलाय?
आज हिंद केसरी बाजी.
बाजी, टेंभुर्णीचा बाजी.
हो मा येवल्याचा बाजी आहे हा.
बरोबर. कुठल्या कुठल्या खांदी? हां, येवल्याच.
टेंभुर्णीत असतो.
बरं, टेंभुर्णीचा असतो. आणि कुठल्या खांदी?
उजवीने बोलतो पब्लिक.
उजवीने. बरं बरं. आणि तुमचं नाव?
कुमार वानवाशी टेंभुर्णी.
बरं बरं. आणि क काय सांगाल, आज कसं नियोजन करण्यात आलं आहे?
आज नियोजन चांगलं आहे, साखरवाड्याच्या बावऱ्यावर आहे.
साखरवाडीच्या बावऱ्यामुळे चांगला पायरा केला टॉपचा.
हो, मोठा बाहेर.
मित्रांनो, साखरवाडीचा बावऱ्या आणि टेंभुर्णीचा बाजी आपल्याला पळताना दिसणार आहे. अं, दादा चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय? मित्रांनो, अर्जुन आलाय बघा एक हजार एक. कसं काय नियोजन आहे आज अर्जुनचं?
आज वडगाव हवेली
मित्रांनो, वडगाव हवेलीचा हरण्या जो आहे त्याच्याबरोबर आज अ, अर्जुन एक हजार एक पळणार आहे. बाकी काय सांगाल, किती दिवसात ना अर्जुनला काढले आता मैदानात?
तरी झाले की एक आठ नऊ दिवस झाले.
आठ नऊ दिवस झाले. बरं, चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
संतोष दिडवाल.
आणि गाव?
दिडवावाडी.
दिडबकवाडी. बरं, आणि कोणती बैल आणली दादा?
थायमाला आणि चिमणी.
अं, पलीकडचा थायमान आहे का? तो थायमान असाच असतो का कायम? आला लयच खतरनाक दिसतोय हा. बरं, आणि कुठल्या खांदी दादा?
दोन्ही.
दोन्ही खांदी थायमान आहे बघा. आणि ह्याचं नाव काय अलीकडच्याच म्हणाल? चिमण्या. आणि थायमानचं कसं काय नियोजन आहे? दोन्ही घरचीच गाडी का? बरं, बघा मित्रांनो, हा थायमान आहे बघा कसं करतोय थायमान. दोन्ही खांदी ना? बरं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक सागर शेठ कटरे घानंद यांचा दुर्गा सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, कसं काय नियोजन आहे दुर्गाचं?
दुर्गाचं नियोजन शेटनंच केलं.
शेटने केलंय. दुर्गा कुठल्या खांदी हो?
दुखांदी.
दुई खांदी. बरं, पहिली जोडी पळाली का आता परत नव्याने पळती ती?
पहिली जोडी पाहिलेली.
एकदा पळाली का दोनदा?
एकदा पाहिली.
बरं, चला मित्रांनो, अजून कोण कोण आले बघूया अं, श्री गणेश केसरी मैदानात. नमस्ते.
हा नमस्कार.
काय म्हणताय?
आज लय लवकर आला हो. त्या दिवशी उशीर झाला, पण आज का नाही तुमचं दर्शन झालं लवकर. आम्हाला पण आनंद झाला तुम्ही आले की.
मग काय आज? बरं बरं, आज काय मग काय म्हणताय, आज कोणाबरोबर जोडी पळणार आहे?
आज अं, पळणार आहे, चांगला पायरा आहे.
होय, कोणाबरोबर दिसेल?
हो, वजीर बरोबर आहे.
वजीर.
हम्म.
कुठला?
कुमटेकराचा.
कुमटेकरांच्या वजीर बरोबर आहे. किती गटात काय?
आहे तो तेराव्या गटात दोन चिट्ट्या आहेत त्या.
बरं बरं, दोन चिठ्ठ्या जर तर कुठल्या ह्याच्यात आणायची तर.
हो, नाही काय अडचण.
मित्रांनो, हा मोडलिमकरांचा भारत आहे आणि मला वाटतं त्या दिवशी तुम्ही ह्याला आणलं होतं ना, अं, माहिब्याला आणलं होतं, कॉकटेल कॉकटेल बरोबर पळालेला.
मायब्याला आणला होता तो आपलाच आहे. एक हा.
बरं, आता काय माहिब्या काय चर्चा कशी काय माहिब्याची?
मायब्याची जोरात चर्चा आहे. चांगल्या पायऱ्यात पळलाय, चांगला पळतोय तो.
जोरात चर्चा. चांगला पळतो मित्रांनो, अतिशय सुंदर. आणि आता भारत पण अं, बऱ्याच दिवसात आलाय मला वाटतं.
हम्म. नाही राहिला की तो.
हां, कुठल्या मैदानात राहिला होता?
पुजारवाडीला एक नंबर केला सलग दोन वर्ष.
किती दिवसाची किती व- किती दिवसाने आलाय भारत? किती दिवसाने आलाय?
भारत आता ह्या आठ आठ दिवसात आज आणलाय. चोराडला पळलो, क्वार्टरला राहिलो आम्ही, त्यानंतर आज आणलो.
हां, आज आणलाय. बरं चला, आणि जवळचंच मैदान आहे तुम्हाला.
हो, जवळच मैदान.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा श्री गणेश केसरी मैदानामध्ये दाखल झालाय.